महायुतीलाच का मतदान करायचं आणि का केलं पाहिजे की गेल्या 3 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये अनेक योजना थेट चुलीपर्यंत घरापर्यंत राबवण्याचं काम महायुती सरकारनं केलेलं आहे. म्हणून आपण महायुतीच्या उमेदवारांना मतदान करायचं आहे. या मतदारसंघामध्ये समाधानदादा आवताडे यांनी प्रचंड असा विकास केलेला आहे. आता आकडेवारीमध्ये जाण्यात ते समाधानदादा सांगतील. पंढरपूर तालुक्याचे आमचे नेते आदरणीय प्रशांत मालक परिचारक यांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर या सोलापूर जिल्ह्यातील अनेक आमदार निवडून येत असतात. हे याची प्रचिती आपण अनेक निवडणुकामध्ये बघितलेली आहे. प्रशांत मालकांचे सर्व कार्यकर्ते अगदी प्रामाणिकपणे समाधान दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहेत. काही वावड्या या भागामध्ये उठवल्या जात आहेत. आता काल परवापासून तर आमचं लेकरू पदरात घ्या, आमचं लेकरू पदरात घ्या. अहो, ही निवडणूक विधानसभेची आहे आणि या सर्व जनतेचे पालक किंवा जनतेवरती लक्ष देण्यासाठी एक लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा असतो. कोण कुणाची लेकरं पदरात घेत नसतात. ज्या वेळेत पंढरपूरच्या कारखान्यावरती गोरगरिबाच्या शेतकऱ्याच्या पोरांनी न्याय मिळावा म्हणून आंदोलनं केली, खोट्या नाट्या केसेस दाखल करून सरकारचा पोलिसांवरती दबाव वापरून तुम्ही गोरगरिबाची लेकरं आत घातली, त्यावेळेस तुमचा पदर फाटला होता काय, असा प्रश्न या माध्यमातून ही जनता विचारणार आहे. अहो, उमेदवार कसा असला पाहिजे? कामाचा माणूस. अहो, उमेदवार उठणार 10 वाजता, 11-12 वाजेपर्यंत उरकणार आणि तो आपलं काम काय करणार? म्हणून विकासाचं काम करणारा आमदार आपल्या या मतदारसंघाला मिळालेला आहे. अनेक प्रकारचा विकास त्यांनी या भागात असेल, पंढरपूर भागात असेल, माननीय समाधानदादांनी केलेला आहे. प्रशांत मालकांची साथ त्यांना त्या सर्व कामामध्ये लाभलेली आहे.